नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट. देशमुख हत्या प्रकरणी आज पाचव्या दिवशी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली असून संपूर्ण बीड येथील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे. बाजारपेठेमध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांनी रॅली काढून व्यापाऱ्यांना विनंती केली व आपले व्यवहार बंद ठेवण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर बीड शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी आपली छोटी मोठी दुकाने बंद ठेवून या बंदमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. या बंदमुळे हजारो रुपयाचं नुकसान जरी होत असलं तरी न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी बंद पुकारणाऱ्या सकल मराठा समाज बांधवांनी व्यक्त केली आहे. जीव घेणं हा कायद्याच्या बाहेरचा विषय आहे, परंतु त्याला न्याय मागता येतो. तो न्याय मिळावा यासाठी बीड जिल्हा बंदची हाक पुकारण्यात आली होती, ती यशस्वी झालेली होत आहे. पोलीस प्रशासन अद्याप काही आरोपींना पकडण्यात अयशस्वी ठरलं आहे. जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत परिस्थिती काय होईल सांगता येत नाही, परंतु आज तरी बीड शहर बंद असल्याची माहिती समोर आली आहे. तात्काळ आरोपींना अटक करा, मास्टरमाइंड शोधा अशी आंदोलनकर्त्यांची व हाक पुकारणाऱ्या संघटनांची मागणी आहे आणि त्यामुळेच आज संपूर्ण बाजारपेठ सकाळपासूनच बंद ठेवण्यात आली होती. त्याला 100% प्रतिसाद व्यापारी बांधवांनी दिला आहे. विविध संघटनांच्या माध्यमातून हा बंद यशस्वी व्हावा यासाठी पाठिंबा देण्यात आला होता. त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल व इतर पक्ष असतील, त्यांनी बंदमध्ये सहभाग नोंदवला.